नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख
निंमगाव शाळेत शिक्षक अभावी विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात, ग्रामस्थांनी तातडीची कारवाई मागितली. बुलढाणा जिल्हा निमगाव येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत शिक्षण विभागाच्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण गंभीर धोक्यात आले आहे. शाळेत इयत्ता पाचवीसाठी मंजूर तीन पदवीधर शिक्षकांपैकी दोन शिक्षकांना इतरत्र बदलण्यात आले. परिणामी सध्या केवळ एक शिक्षक कार्यरत आहे. गावातील पालक, विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संतप्त झाले असून त्यांनी शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे सामूहिक निवेदन सादर केले. निवेदन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वसीम राजा यांच्या नेतृत्वाखाली दिले गेले. तसेच यावेळी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, युवा जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम अझर मिर्झा, तोसिफ बिल्डर, सुबान अली आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सामूहिक मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. निमगाव शाळेत तातडीने किमान दोन पदवीधर शिक्षकांची नेमणूक करावी. 2. विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात येऊ नये म्हणून तातडीची कारवाई करावी. 3. मागणी पूर्ण न झाल्यास धरणे आंदोलन, रस्ता रोको व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा उभारला जाईल. 4. या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीची सर्वस्वी जबाबदारी शिक्षण विभागाची राहील. शाळा व्यवस्थापन समितीने स्पष्ट केले की विद्यार्थ्यांचे शिक्षण व भविष्य वाया घालविण्यास ते अजिबात तयार नाही आणि प्रशासनाने तातडीने योग्य ती कारवाई करावी.
समिती नांदुरा महोदय, उपरोक्त विषय विनंती अर्ज सादर करतो की जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा निमगाव येथे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत वर्ग सुरू आहे. या शाळेत एकूण तीन पदवीधर शिक्षक कार्यरत होते, परंतु सध्या स्थितीत शाळेत एकही पदवीधर कार्यरत नाही. आमच्या शाळेतील पदवीधर शिक्षक श्री मोहम्मद यासीन शेख अब्दुल्ला यांना शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांना एक दिनांक 23/7/2025च्या आदेशानुसार प्रतिनियुक्तीवर चिखली तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा किनोळा येथे नेमणूक झाली आहे. उर्वरित दोन पदवीधर शिक्षकांचा ऑनलाईन बदली झाली आहे आणि ते कार्यशाळेतून झाली आहे. उर्वरित दोन पदवीधर शिक्षकांना ऑनलाईन बदली झाली आहे आणि ते कार्यशाळेतून कार्यमुक्तसुद्धा झाले आहे. त्यामुळे आमच्या शाळेत इयत्ता सहावी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. त्या अनुषंगाने विनंती करण्यात येते की प्रतिनियुक्तीवर गेलेले आमचे पदवीधर शिक्षक परत आमच्या शाळेत रुजू होण्यासाठी तातडीने कारवाई करण्यात यावी, यामुळे आमच्या शाळेतील मुलांचे शिक्षण योग्यरित्या होईल. हे निवेदन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या वतीने सादर करण्यात येत आहे.